काय बाय कुणाला
बघ ना, बोला पाणी पिया तर आधी.
ए पव्या कुठे रे गेला भातवाला?
ए बघ बघ बघ, ही लाईन. ए आसमू, या लाईन बस अशी तिकडे त्यांच्याकडे. आणि लांब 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 बसा, लांब लांब जा चा. ए ए हा कोण आहे? समीर जर पाठव ना, फेरी मारायला जागा पाहिजे ना आतमध्ये. दोन पत्रावल्या.
देतो देतो धर, देतो मी पत्रावळी देतो.
ए पिंट्या, ए पिंट्या इकडे बसू दे, इकडे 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 इकडे.
अरे इथे येऊ दे ना.
ए ए ए ए ए ए ते असे काय उलटे पालटे बसले रे तिकडे? कोण्या जरा शूटिंग पकडतो चालू ठेव. आणि ए बोट बीट घालू आणि बंद करू नको, थांब जरा मी.
हा बा इथं बसले.
भाजीला जरा पाठव, त्याचा फोटो काढू जाऊ नको. फोटो काय भाजीला पाठव. बस बस.
हे पिंट्या का पिंट्या का हे पिंट्या का नाही हे मोन्या का भात दिलाच नाही.
हम्म.
पिंट्या का हे कुठे गेला बघ.
कोणाचा डाळ पाहिजे?
डाळ
हे हिला दे.
हम्म.
समजता.
हे पापडवाला कुठं आहे?
कोणाच्या इकडे दे.
ही
हे जर मी डाळ आवडतो. हे जर मी डाळ आवडतो.
नको नाही ना वाढ तुम्ही वाढ.
हे जर
ही पापड आणि पापड जास्त डाळ भात
भात घेत असलास तर भात
जरा रेकॉर्डिंग असलेली बरी कार्यक्रमाची.
काय नाही, जलसा चालू आहे नाही चालू आहे. जय भीम, जय भीम. बरं आहे, तुम्ही बरे आहेत ना सगळे? या या. होय, पालवणला आहे. या.
भाऊ माईक चालू आहे.
जलसा आहे, त्याचं जलसेवर मंडळी आले सगळे.
एकदा अनाउन्समेंट करू परत ते राहायला झोपलेले येतील आरामात, त्यांना वाटतं दहा वाजता.
नाही, असू दे, बोला बोला तुम्ही.
आनंदा हो आनंदा.
यार सगळ्या पंक्ती बसल्या एका ह्याच्यात. तुम्ही तो वाडायचं सोडून बस. हा
भाऊजींना कंपनी दिली.
हा बरं बसू चल.
मी तू इथं त्याला कंपनी द्यायला आलो.
टीव्हीवर दिसायला नको. मग इथं बसलं तर तिकडं बसलं ना लाईटीजवळ एकदम.
पाणी घे ना, पाणी वाटायला बघ ना कोणा पाणी.
हाय हाय ना पाणी ते आहे ना साठ. थांब थांब आणतो आणतो. आबू आबू इकडं ना
मी नाही व्हिडिओ व्हिडिओ बनवत.
युट्यूबवर टाकायचं रे म्हणून सांगतो.
हा मी नाही बनवत.
मी पाणी भरेपर्यंत होतं, पाणी भरेपर्यंत
हा तू बर मग इथं मग कोणा अक्षर पकडायचा.
जरा दोन मिनिटं पटकन
अरे मी जातो त्या भावानं सांगितलं काम आहे मला.
ते युट्यूबवर टाकणार होऊन जा परत थोडं पुढे जाऊन शूटिंग चालू ठेव. मी लगेच पाणी भरून आलो मध्ये मला लगेच सगळ्यांची गाडा पण पुढे.
तो स्टँड आहे ना, तो पाठी घे उचल. हा
भात देऊ काय, भात देऊ काय?
संतो दा, ते चला दा. बस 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 बस. मीठ आणि हे
डेकर घे, डेकर घे.
अमितला चॅनलला टाकतो ना. पाणी पाणीवाला कोण आहे? पाणी दे, पाणी दे. पापड परत नाही हा? पापड परत नाही. पाणी मी देतो, हे धर तू. पापड संपले.
वा.
ते ते त्यांना पाणी दे रे, तिथं पाणी पाहिजे त्याला.
तो देतोय. हे खाली बघा पाणी आहे.
त्यांना ते आले तर ग्लास कुठे आहेत रे?
हा तेव्हा ग्लास इथे आहे. कोण राहिले? तो ग्लास खाली आहे. हा बघ, हेच ग्लास घेऊन जा पाण्याला. हे पाण्याचा ग्लास बघ तू, संपलं की सांग मला, मी आणतो लगेच.
भात पाहिजे का? भात कुणाला इथं?
ए तू तू तिकडं बघ. हम्म. आवाज दे ना, आवाज दे. हा भाई, काय काय बोलताय? त्यांना जेवायला बसवा ना भाई, यांना जेवायला बसवा लगेच. हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. हे संचित, तू काय करतोय?